20 टन पुढच्या वर्षी व्हायला पाहिजे.
पुढच्या वर्षी तिसऱ्या वर्षीच 20 टन.
हा हा हा
म्हणजे जर गणिती भाषा जर आपण बोलायला ठरलं तर समजा तुमचं तिकडचा बाग आहे तुमचा 20 बाय 10, पारंपरिकमध्ये 20 बाय 20, 18 बाय 18 करतात आणि एका झाडाकडून जवळजवळ 50 किलो ते 1 क्विंटलची अपेक्षा आपण धरतो, शेतकरी धरतो.
ते 20 टन बी जाणार नाही पुढच्या वर्षी.
तर या झाडाकडून तुमची अपेक्षा किती आहे? 725 एकरी जर तुमचे झाडं बसले तर एका झाडापासून तुमची अपेक्षा किती आहे? शेतकरी मित्रांनो रामराम. आपण सध्या एका प्रयोगशाळेमध्ये आहोत, शेती प्रयोगशाळेमध्ये. त्याच्यामध्ये या शेतकऱ्यांनी 12 बाय 5च्या पद्धतीने लागवड केलेली आहे, घन लागवड मोसंबीची केलेली आहे. तुम्ही जर बघत असाल तर फक्त तारीख लिहिलेली आहे, 2 वर्ष आणि 15 दिवस असं असलेलं हे झाड बऱ्यापैकी तुम्हाला फळं आता लगडलेलं दिसतंय. आणि त्यांच्याकडे दोन पद्धतीने मोसंबी लागवड आहे, जी की 20 बाय 10, बरोबर, 20 बाय 10 आणि 12 बाय 5.
हो.
तर या दोन्हीमधले फरक त्यांना विचारू. सुरुवातीलाच एक वाक्य क्लिअर करतो, त्यांच्याकडे नर्सरी नाही, ते शेतकरी आहेत. शेतकरी असून त्यांनी हा प्रयोग केलेला आहे. ते अगोदर बरेच प्रयोग केले, त्यात हा सुद्धा प्रयोग त्यांचा आहे. खूप चांगल्या प्रकारचे मोसंबीची वाढ, मोसंबीची फळं प्रत्येक झाडाला त्यांचे लावलेले आहे. विशेष म्हणजे या फळासाठी त्यांनी काहीही केलेलं नाहीये, तो अचानक आलेला बाग आहे मध्येच. तर नक्कीच सविस्तर व्हिडिओ आपण हा घेणार आहोत, ते जेणेकरून तुम्हाला माहिती होईल. आणि नवीन प्रयोग दाखवणं हे शेतकऱ्यांना गरजेचं असतं, जेणेकरून आपल्या आजूबाजूला काय चाललंय ते आपलं कळलं पाहिजे. पैठण तालुक्यामधला घन लागवड, मोसंबी घन लागवडचा पहिला प्लॉट म्हणजे अण्णासाहेबांचा प्लॉट, तर त्यांची आपण परिचय करून घेऊ. भाऊ रामराम, आपला एकदा परिचय करून द्या.
बरोबर. मी अण्णासाहेब जाधव, राहणार लामगव्हाण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
धन्यवाद. तर रामराम, मी दीपक आसाराम बुनगे. आपण यूट्यूब चॅनल आपली शेती आपली प्रयोगशाळा बघताय आणि फेसबुक पेज आपली शेती आपली प्रयोगशाळा बघताय. तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, जेणेकरून असे सगळे व्हिडिओ जे प्रयोगाचे असतात, नवीन नवीन प्रयोग केलेले असतात, फायदा तोटा यशोगाथा आणि शोकगाथा आपल्या या चॅनलवरती आपण टाकत असतो, ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तर भाऊ, आपलं हे जे क्षेत्र आहे आता, हे घनलागवडचं पहिला प्रयोग तुमचा पैठण तालुक्यातला आहे, बरोबर ना?
हो.
तर हे क्षेत्र किती आहे?
हे 2 एकर 17 गुंठे.
बर, 2 एकर 17 गुंठे.
तर त्याच्यातून आता ट्रॅक्टर वळायला इकडं 2-3 गुंठे सोडलं, इकडून 2-3 गुंठे सोडलं, 2 एकर समजा 12-13 गुंठे समजा असं.
बर, 2 एकर 12 गुंठ्याच्या दरम्यान हे क्षेत्र आहे. तर तुम्हाला हे जे क्षेत्र आहे आता, हे लागवड काय अंतर तुम्ही ठरवलेलं आहे?
हे 12 बाय 5 वर आहे. एका लाईनमध्ये 90 झाडं आहेत.
बर, 12 बाय 5.
5 वर.
बर
आणि याला 100 फुटाला सबलाईन केलेली आहे अशी ठिबकसाठी.
बर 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 बर. 20 mm ची नळी टाकली तुम्ही, है ना?
हा
आणि त्याच्यामध्ये त्यांचं पाणी सध्या सुद्धा चालू आहे. दुसरी गोष्ट, बाजूलाच एक जायकवाडी धरण आहे, हाकेच्या अंतरावर आहे, लगेच पाणी बाजूला दिसतंय. या ठिकाणी सगळीकडे ऊस आहे, मोसंबी पण आहे, ऊस आहे. पण त्यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय हा मोसंबीचा घेतलेला आहे. हा हे पण थोडं त्यांना विचारू आपण. बरं, ऊस आणि मोसंबीची तुलना जर करता, मोसंबी परवडते की ऊस परवडतो तुम्हाला?
नाही, ऊस होतं पहिल्यांदा, पण हे कारखान्याचे प्रॉब्लेम, त्याच्यानंतर हे लॉंग टाईम आहे ना,
बर, हा हा, बरोबर बरोबर.
लॉंग टाईम लेबरचा प्रॉब्लेम. आता हे लावल्यानंतर काही आता 10-15 वर्ष बघायचं कामच नाही ना.
बरं, आता बेड केली म्हणजे याच्यावरचं गवत वगैरे ब्रश कटरनच काढणार.
हां, ब्रश कटरनच काढणार.
बरं,
आता याला मी मॅट टाकणार आहे पुढच्या वेळेस.
वीड मॅट.
हा, मॅट पुढच्या वर्षी.
बरं, वीड मॅटचा बऱ्यापैकी खर्च येईल, पण एकदा
नाही नाही, मग तेवढे पैसे 50,000 रुपये याला खुरपायला गेले 5 वेळेस आतापर्यंत.
हा ते तर खरं आहे, ते तर खरं आहे.
आणि हे एकरी ते काय 15-20 हजार 20,000 लागते म्हणून.
बरोबर. बरं, मला एक सांगा, आता ह्या झाडाचं जे वय आहे, हे वय किती?
हे 10 जून 23ला याची लागवड केली.
बर
म्हणजे आता याचं वय 2 वर्षे 15 दिवस.
बर बर.
या 27-28 तारखेला 2 वर्षे 15 दिवस.
2 वर्ष 15 दिवस फक्त. आणि तर तुम्ही लगेच बागही धरला. मग पहिलं म्हणत होते की 5 वर्ष बागच धरायचा नाही, आता तुम्ही 2 वर्षातच धरायला लागले.
नाही नाही, ते तानावरच आलं नाही, ते आपोआपच फुटला असं झालं.
असं असं असं.
म्हणजे आम्ही पाणी दिलं नाही म्हणलं त्याला फोडून म्हणजे फुटल, तर ते हे बेडमध्ये काय मापसा कंडिशन असल्यामुळे ते म्हणजे तानावरच आला नाही, ते आपोआपच फुटल्यासारखं झालं आता.
हा,
असं झालं या वर्षी.
असं असं. त्यासाठी काही वेगळं केलं नाही, पण फुटला.
नाही नाही, काही नाही, काहीच केलं नाही.
बरं, आता तुमचा दुसरा जो बाग आहे तो पारंपरिक पद्धतीने लावला 10 बाय 20, त्यात बी तुम्ही जरा 10 फूट अंतर त्यांच्या हिशोबाने नियम.
हा, 10 बाय 20 वर. नाही, ते शासनाचं याच्याप्रमाणे आहे ना, ते 5व्या वर्ष.
हा हा, बरोबर आहे. तर आतापर्यंत 5 वर्षामध्ये तुम्हाला उत्पन्न किती मिळालं आणि किती झाडं लावले होते तुम्ही?
मागच्या वर्षी 6 टन निघाला.
5व्या वर्षी, चौथ्या वर्षी.
मागच्या चौथ्या वर्षी, आता 5व्या वर्षी आता 600 झाडात त्याच्यापैकी 500च राहिले, 100 तर गेले.
बर बर बर. कशामुळं
ते मर झाली त्याच्यात.
मर झाली?
हा, आणि काड्या सुटणे, डिंक्या.
काड्या सुटणं, मर, चिकट, डिंक. बरं, त्याचं कारण काय आहे? तर कारण असं आहे की यालाचा बेड जो आहे हा बेड आता फुटणार कधीच नाही. याच्यामध्ये पूर्ण मुळे आहेत, पाणी पडतंय लगेच मुळे आपल्याला त्या ठिकाणी दिसतात.
हो,
पण दुसरे हा हे दिसतं ना लगेच, हे पांढऱ्या मुळे लगेच, आणि माती मोकळी असल्या कारणानं त्या चांगल्या काम करतात.
ते काय खाली मुळे आहे.
याच्यामध्ये त्या मुळ्याला इजा होत नाही, इजा होत नाही तर त्याच्यात बुरशी जात नाही, बुरशी जात नाही तर ते झाड मरत नाही. आणि तुमच्या 10 बाय 20 मध्ये तुम्ही आडवी आणि उभी मशागत वगैरे चालू आहे का?
हा, राहते ना.
म्हणजे गवत झालं म्हणजे माणूस करतच ना, मोकळं दिसलं की माणूस करतं.
हा हा, करतो.
आणि ते मुळ्या तुटल्या म्हणजे त्या ठिकाणी परत तिथं बुरशी जाणं आणि त्याच्यामध्ये परत त्या झाडाला मर लागणं किंवा मग फायटोपथोरा लागणं, ती डिंक्या येणं, हे सगळ्या प्रॉब्लेम येऊन जाते. काडी सुटणं, त्याच्यानंतर मग याची पुढची स्टेज म्हणजे फळगळ होणं, आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या प्रॉब्लेम येतच राहतात. बरं, याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तुलना जर तुमच्या नजरेत, आता तुम्हाला आता याचे 2 वर्ष आणि त्याचे 5 वर्ष,
नाही, आज तर आता आज मागच्या वर्षी तिथं 6 टन माल गेला, तर आता हे 1800 झाडं आहेत, तर याला कमीत कमी आता दुसऱ्या वर्षी 4-5 टन माल तर नक्कीच निघाले.
हो बर, तेवढा माल तर याच्यात निघायला लागला.
हा, ह्याच वर्षी, मग 2च वर्षात.
पण ते हा ते किती क्षेत्र आहे?
ते 600 झाडं आहे, ते इथं 2.5 एकर आणि तिकडे 1 एकर, म्हणजे असं 3.5 एकर.
बर, म्हणजे 2.5, 2, 3, 3.5 एकर. तर 3.5 एकर मध्ये चौथ्या वर्षी 6 टन माल ना, 6 टन माल.
6 टन.
आणि 2 एकरमध्ये, 2 एकर 12 गुंठ्यामध्ये दुसऱ्या वर्षी
आता 4-5 टन होईल समजा.
4-5 टन होईल. म्हणजे तेवढी तुलना एकच आली,
4 जरी झाला, नाही नाही, 4 जरी झालं तरी भरपूर झालं ना ते. आता पहिलंच वर्ष आहे समजा धरायला.
भरपूर झाला. बरोबर बरोबर. तर ही तुलनात्मक त्यांच्या अभ्यासाने त्यांनी मांडलं. दुसरी गोष्ट, याला एकच नळी टाकलेली मला वाटतं तुम्ही, नाही का?
हा, पहिल्यांदा पेप्सी होती, ती बंद केली, आता हे नवीन टाकलंय.
हा हा, नवीन टाकला. आणि ते बी खोडाच्या मध्ये, दोन्ही झाडाच्या मध्ये त्यांनी ड्रिपर लावलेले आणि त्या ठिकाणी हा 2.5 फुटावरती ड्रिपर लावून त्यांनी ते पाणी दिलेलं आहे.
दोन्ही मध्ये, दोन्ही झाडाच्या आहे ना, 2.5-2.5 फुटावर समजा.
आणि 12 बाय 5 ही जी लागवड केली तर त्यासाठी बेड तयार करणं जरा थोडं अडचणीचं काम वाटतंय तुमच्या जमिनीमध्ये पाहून, बरोबर आहे?
जेसीबीनच केलं ना यानं.
जेसीबीनाच केलं.
हा,
जेसीबीना पुढच्या त्या मोठ्या प्लेटनी माती लावली की डायरेक्ट सोंडीने?
नाही, डायरेक्ट सोडलीनच, डायरेक्ट सोडलीनच केली.
डायरेक्ट सोंडीने उचलून इथं नाली केली का मग?
हा, म्हणाली केली.
बरं, किती फुटाची झाली होती ती?
हे आता हे दोन्हीचं 12-12 बरोबर आहे नाही, आणि हे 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 अंतर 6 फुट आहे आणि हे ते ते अंतर 12 फुट आहे.
हा, बर बर, म्हणजे मध्ये नाली करून ती उकरून त्याच्यावर टाकलं.
हा, हे आता इतका उंच होता बेडा.
नंतर हे पाणी माती येऊन परत, बर, म्हणजे जवळजवळ 3.5 फूट.
हा,
मग जेव्हा पडला त्यावेळेस ते खूपच वेगळं वाटत असेल, खूप वळणच वाटले.
ते वळणच वाटले ना, ते आम्हाला वाटलं हे चुकलं, पण ते आता 2 वर्षात किती इतका खाली गेला ते.
हा हा, दाबला तो,
पुढच्या वर्षी बरंच खाली जाईल आता.
बरोबर, अजून अजून खाली जाईल. पण जसा बेड टाकला त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ट्रॅक्टर चाललं नाही, त्याच्यामध्ये काही चाललं नाही, त्याच्यामुळे तो माती भुसभुशीत आहे. जर अशी माती उकरली आपण तर ही माती उकरायला सोपी आहे. त्याच्या कारणानं मुळ्या ज्या आहेत त्या मुळ्या तुटत नाही, तर त्या आतमध्ये चांगलं काम करतात. अन्न आणण्याचं, अन्न खाण्याचं, अन्नाला झाडाला द्यायचं काम चांगलं वाढलं की साहजिकच स्टोरेज वाढतं, स्टोरेज वाढलं की mosambi चांगली येते. बरं, तुम्हाला अपेक्षित एका झाडाकून किती
आता ह्या वर्षी तर नाही, पण पुढच्या वर्षी 15-16 किलो एका झाडाला यायला पाहिजे सगळं.
आहे? तुम्ही
20 टन पुढच्या वर्षी व्हायला पाहिजे.
पुढच्या वर्षी, तिसऱ्या वर्षीच 20 टन.
हा हा हा,
म्हणजे जर गणिती भाषा जर आपण बोलायला ठरलं तर समजा तुमचं तिकडचा बाग आहे तुमचा 20 बाय 10, पारंपरिकमध्ये 20 बाय 20, 18 बाय 18 करतात आणि एका झाडाकडून जवळजवळ 50 किलो ते 1 क्विंटलची अपेक्षा आपण धरतो, शेतकरी धरतो.
ते 20 टन बी जाणार नाही पुढच्या वर्षी.
तर या झाडाकडून तुमची अपेक्षा किती आहे? 725 एकरी जर तुमचे झाडं बसले तर एका झाडापासून तुमची अपेक्षा किती आहे तिसऱ्या वर्षी?
नाही, पुढच्या वर्षी तिसऱ्या वर्षी 15 किलो, 15 16, 15-16 असं पुढच्या वर्षी या दिवसात समजा.
15 ते 20 किलोच्या दरम्यान.
हा,
बर, तर 15 किलो जर आपण धरलं तर 700, 725 गुणिले 15 किलो जर धरलं तर किती व्हायला लागलं?
तरी 20 टन होतं ना, 20 टनाजवळ चाललं ना.
20 टन, नाही नाही, 11 टन होती. तर 10, हा 2 एकरचा, पण 1 एकरचाच आपण गणित मांडतोय, नेहमी 1 एकरचं गणित मांडतोय, जरा समजायला सोपं जातं.
नाही नाही, सगळ्या दोन्ही दोन्ही. हा हा हा,
तर एका एकरला 10 टन माल त्यांचा तिसऱ्या वर्षी त्यांची अपेक्षा आहे. आणि साहजिकच जर एवढा जर माल असेल, हा जो जो माल आपल्याला दिसतोय त्याच्यामध्ये 18 किलो, म्हणजे काय म्हणते 18 किलो किंवा 20 किलो माल निघणं काही फार मोठी गोष्ट नाहीये. एका एका फांदीला मोठमोठ्या झाला तेवढे माल येतो. बरं, याच्या अडचणी आतापर्यंत तुम्हाला काय काय आल्या?
नाही, अडचणी काहीच नाही आल्या. फक्त हे बेड मोठेले असल्यामुळं थोडं हे मुळ्या उघड्या पडत होत्या.
बर,
त्याच्यावर हे मध्ये ते 3 चाकी आणून याचे पाय मुळ्या झाकवल्या आणि त्याला बुरशे सोडल्या, मग परत त्याला बुरशे लागू नये म्हणून.
बर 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 बर
बाकी अडचण काहीच नाही. याला आतापर्यंत 8-9 वेळेस फवारणी केलेली आहे सगळ्या प्रकारच्या, दमन 45 काय काय लागतं ते सगळं.
बर. हा, बर बर,
परत याला हे असे हे खाऊ नये म्हणून हे, त्याच्यानंतर
बरोबर. म्हणजे रासायनिक आणि सेंद्रिय दोन्ही पद्धत चालू आहे बुवा.
दोन्ही दोन्ही दोन्ही
याला शेणखत वगैरे टाकलं होतं?
नाही, शेणखत नाही.
अजून पण नाही.
पहिलं शेणखत इथं भरपूर होतं, म्हणजे लावायच्या अगोदरच याच्यात जवळजवळ 15-20 ट्रॅक्टर शेणखत होतं.
बरं, त्याच्यामुळे टाकलं नाही. बर,
आणि नंतर पण मग ते आता याच्यात आलं, ते असं बेडमध्ये आलं.
ते बेडमध्ये आलं, ते वाढले गेलं तिकडे सगळं. तर आता त्याच्या मुळे जे आहे ह्या पावसाळ्यामध्येच यामध्ये येणार आहे किंवा हे ज्या मुळ्या तुटलेल्या आहेत त्या त्याच्यात सुद्धा असतील.
हां, हे काय हे तुटलेले ना, हे येणंच तुटली.
आता ही जी मुळी आहे ती हे 3 फूट मारल्यानंतर ही मुळी तुटलेली, याचा अर्थ काय होतो, ह्या 12 फुटातल्या मुळे या ठिकाणी आलेले आहे.
हां,
पावसाळ्यामध्ये पूर्ण जाळ या ठिकाणी आपल्याला दिसेल. जसं त्यांचं त्या तिकडच्या मुळे काम करेल तशी ह्या सुद्धा मुळे काम करते.
त्याच्यामुळे आता काहीच करायचं नाही याच्यात.
आता काहीच करायचं नाही, म्हणजे मशागत बंद आहे.
नाही नाही, मशागत करायची नाही याच्यात.
हा हा,
आता लहान झाडं म्हणजे कांदे लावायचे नाही, काहीच लावायचं नाही, कारण की हे नाही आता कसं आहे मग तानावरच येणार नाही ना.
बर बरं, हा बरोबर, ते चालूच राहील त्याचं चक्र, बरोबर, साहजिकच आहे.
इथपर्यंत मुळे आले आणि आपण याला पाणी दिलं कांद्याला याला.
बरं बरं, तुम्हाला एक प्रश्न, तुम्ही बोलता बोलता सांगितलं होतं की माझी तुरीचं उत्पन्न निघलं पण ती माझी चूक झाली, तर तुमच्या चुका झालेल्या पण आम्हाला सांगा जरा.
नाही नाही, पहिल्या वर्षी तूर लावली ना ती 19 क्विंटल झाली.
ते पण ते झाडं झाकले होते का त्याच्यात?
हा, त्याच्यामुळे ते झाडाची हाईट बी कमी राहिली,
म्हणजे म्हणजे 12 फुटामध्ये झाड एकत्र आले बुवा तुरीचे,
म्हणजे त्याच्या अंगावरच पडले होते ते.
त्या मोसंबीच्या अंगावर पडले.
ज्यावेळेस ते ज्यावेळेस शेंगा लागले ना मग तेव्हा ते खाली खाली आले.
हा बर, म्हणजे तूर लावणं योग्य नाही.
नाही, अजिबात नाही.
बर, 2 वर्ष लावले म्हणजे तुमचं हिच हा
पहिल्या वर्षी लावली 19 क्विंटल झाली. मग मागच्या वर्षी ते बनारसमधून आणले, ते लावली, ते झाडं तर याच्यापेक्षा वर गेले, पण उत्पन्न काही झालं नाही.
बर, हा बर, त्याची सावली त्याच्यावर पडली
हा, उत्पन्न काही झालं नाही, 5-6 क्विंटल झाले बस.
आणि त्याचा फटका तुमच्या मोसंबीला बसला.
हा, मग आता जिथं तूट होती त्या मोसंबीच्या झाडाला ते झाड मोठे, आता मधल्या गॅप जे होता ना ते झाड मोठे झाले.
हा आहे, समोर तर दिसतंय मोठमोठे झाडं झालेले. बरोबर बरोबर बरोबर. तर ही चूक सुद्धा त्यांची झालेली, ती त्यांनी प्रामाणिकपणे सांगितली सुद्धा. तर नक्कीच हे बी आपण पाहिलं पाहिजे की जर आपण लागवड करत असाल तर या बारकावे आपण घ्यायला पाहिजे. बरं, शेतकऱ्याचं पुढचं जे आता तुमचं भविष्य आहे शेतकऱ्यांनी, आता तुम्ही तुमच्या पैठण तालुक्यात एकटेच आहे किंवा मग संभाजीनगरमध्ये कोणी आहे की नाही मला नाही माहिती, जिल्ह्यामध्ये कोणी नाही, आणि जर असाल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हा हा, नाही नाही, मला तरी वाटतं नाही.
संभाजीनगरमध्ये सुद्धा ते एकटेच असे आपण समजू. तर समोर आता शेतकऱ्याला तुम्हाला काय सल्ला देता येईल ह्या बागेतून?
नाही नाही, आता 10 वर्षांना झाडं यायची, 5 वर्षांनी चालू, पण 10 वर्षात मारतो.
5 वर्षांना चालू होतात तोडणं आणि 10 वर्षात मारतात. हा
मग आता हे 15 वर्ष जरी टिकले तरी याचं उत्पन्न अगोदर येईल ना.
हो बरोबर. आणि याचं 10च वर्ष टिकावं असं आपण गृहीत धरू ना.
नाही नाही, समजा आपण धरलं 10-15 वर्ष धरा, ते 15 वर्षात कधी होणार?
हो हो
हे 15 वर्षात उत्पन्न निघून जाईल ना.
बर बर,
आता पुढच्या वर्षी 20 किलो, त्याच्या पुढच्या वर्षी 25-30 किलो, असं वाढतच जाणार ना ते.
हो हो. एक 20 किलो जरी त्यांची सरासरी आली तर त्यांचा 14-15 टनाचा आवरेज यायला लागलं, जे आपल्या साधारण लागवडीमध्ये मला वाटतं सध्या कोणाचंच नाही.
नाही
तुमच्या गावाचं आवरेज काय आहे बरं मला सांगा बरं टनाच्या हिशोबाने?
म्हणजे कशाच का 10, 8, 8, 7, 8 काय, हा 5, 6 एकाच जागी हा.
एक 5-6 टनाच्या दरम्यान सरासरी. चांगला शेतकरी असेल तर चांगला, बरोबर आहे.
तर मग हा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. आपल्याला टनेज आपल्या गावामध्ये काय येतंय, आजूबाजूला काय येतं ते सांगतात म्हणून लागवड करा, मी सांगतो म्हणून लागवड करा किंवा विचार करा, असं आमचं मुळीच मत नाहीये. हा त्यांचा प्रयोग आहे, तो त्यांनी दाखवलेला आहे आणि ते आता सध्या त्याच्यामध्ये समाधानी आहेत. आणि गणितीमध्ये पेपरवर जर बघितलं तर ते आपल्याला योग्य सुद्धा वाटतं. बरं, दुसरी गोष्ट, आता हे झाड आता इतकं झालं, आता हे झाड नाही म्हणलं तर माझ्या एक 6 फुटापर्यंत झाड झाले आणि घेर असेल याचा 3 फुटापर्यंत, बरोबर आहे, 2-3 फुटापर्यंत घेर आहे. तर हे वाढेल किती आता?
आता याला कटिंग जर केली तर थोडंफार वाढणार, नाही कटिंग केली तर नाही वाढणार बहुतेक, असं वाटतंय आता.
बर बर बरं, याचा व्हिडिओ आपण समोर टाकू.
आता म्हणजे आपल्याला याच्यातलं एवढं हे माहित नाही.
आज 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 टाकला, त्याच्यानंतर माल काढायला आल्यावर पण टाकू.
इथूनच कटिंग केलेली आहे मागच्या वर्षी.
कटिंग केलेली आहे.
हां, मागच्या वर्षी केलं.
बर बर. तर त्यांचे शेंडे शेंडे उडून त्यांना खाली बसवलेलं आहे, जेणेकरून झाडाचा पसारा वाढावा.
हे इथून कटिंग केली.
बरोबर, झालेली कटिंग झालेली. तर आपल्याला प्लॉट बघून कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आतापर्यंत त्यांचे 2 वर्षामध्ये ते समाधानी आहेत. त्यांच्या झाडाला नाही म्हटलं तरी चांगला बऱ्यापैकी माल आहे. पुढच्या वर्षी जर त्यांचा एक 15, 18, 20 किलो जर माल निघाला तर चांगल्या प्रकारे त्यांचं उत्पन्न या शेतामधून त्यांना मिळणार आहे.
36 टन होऊ शकतो ना
36 टन जर 20, हा 20 किलो झालं तर 18 दुनी 36, 1800 झाड आहे.
2 एकरात. हा, 20 किलो जर झालं 18 2 36, 2200 झालं.
तर 36 टन माल काढायला 2 एकरमधून पारंपरिक पद्धतीनं मला वाटतं फार काही त्रास घ्यावा लागेल किंवा येणार काही येणार नाही, हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ते काही मी सांगत नाही, तेही सांगत नाही. तर याच्यावरती बरं बेडवरती तणनाशक वगैरे वापर केला नाही?
नाही नाही, केलाच नाही मी.
बरं, करणार का?
नाही नाही, करणार बी नाही. आता याला हे आता सध्या सगळीकडे खुरप नाही कपाशीच्या म्हणून लेडीज नाही नसतं, हे खुरपून घेणार याला पूर्ण.
हो, बरं. या जातीचं काय नाव काय आणि लागवड कधी केली हे एकदा सांगा.
हे हे PPM जात, हे PPM जात हे बळीराजा नर्सरीवरून आणली होती.
बर बर.
तिथले त्यांचे शेतावर प्रत्यक्ष आणि आजूबाजूच्या 2-3 शेतावर नाही नाही, त्यांचे बघून आलो.
म्हणजे त्यांनी सांगितलं म्हणून लावलं का तुम्ही तुमचा शोध घेतला?
नाही नाही, असे युट्यूबवर बघितलं, त्यांचे बगीचे पाहिले, त्यांनी ज्यांना दिलं तिथं जाऊन आलो 2-4 शेतकऱ्याकडे, ते बघितलं, त्यांचा पण बघितलं आणि मग घेतले.
बर बर, हो,
हे 170 रुपयाला एक खोड आणले नाही पण.
बर बर बर. तर एकदम चांगला सध्या त्यांचा माल आपल्याला दिसतोय. नक्की त्यांना आपण या सर्व शेतीसाठी त्यांच्या प्रयोगासाठी शुभेच्छा देऊ आणि थांबू. सर्वांना राम राम. हो, राम राम.